अण्णा नमस्कार.
नमस्कार.
कुठले शेतकरी बांधव?
शेतकरी आपले बाव्याचे सर्व बावे.
असं आहे का दादा? नाव सांगा आपल्याला.
मधुकर रामदास माडी, बाबळेना.
कुठले राहणार आपण? बरोबर. तर अण्णा, ही जोडी आपण कसा केलाय व्यवहार?
ही जोडी बदला करून बदला केली आहे त्यांनी.
बैल बदला करून किती रुपये देणार आहेत?
हो, त्यांनी जोडी बदला करून पंधरा हजार रुपये दिले.
पंधरा हजार रुपये देणार आहेत आपल्याला.
हो,
तर कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला?
चांगला व्यवहार,
व्यवहार चांगला आहे. तर आपल्याला बैल बदला करून पंधरा हजार रुपये यांना द्यायचं. तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता?
गाडी वखराची.
गाडी वखरची गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
हो, सर्व म्यारक्या पैशाचे आपण मालक नाही.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेले आहे, शेतकरी बांधव आलेले आहेत. तर सहा सहा दाती कामाला वगैरे संपूर्ण चालू आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
सहा सात आठ गोरे होते. संपू चालू आहे.
बरोबर. तर कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला?
चांगला व्यवहार,
चांगला व्यवहार आहे. तर तुम्ही येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार?
चांगलं ते घेतात. हो, व्यवहार.
व्यवहार चांगला आहे, तुम्हाला जी जोडी आवडली तुम्ही ती पसंत केलेली आहे.
हो.
तर पैसे बाकी कधी येणार आहेत मग आता? हे हाकलून पैसे येणार आहेत.
पैसे आकलून जोडी आता ताब्यात देता येते.
बरोबर. चालेल. नमस्कार.
नमस्कार दादा.
कुठले शेतकरी बांधव आलेले आहेत आपल्याकडे?
नगावचे दादा.
नगावचे.
हो, व्यवहार उधार दिले दादा त्यांना पहिले.
तर आपण व्यवहार कसा केलेला आहे आता?
हो, बेचाळीसला दिले दादा, फक्त बवणीचा टाइम होता दादा सकाळ सकाळ मध्ये.
उदार केलेला आहे. किती व्यवहार झालेला आहे आपला? बरोबर. फक्त बेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे.
हो,
घेणारे आपण आहेत.
हो, दादा भाऊ दोन पाटील, नगाव.
नाव सांगा आपल्याला. राहणार? बरोबर. कसं वाटलं आहे व्यवहार यांचा?
ठीक आहे, माझं काय.
व्यवहार चांगला आहे. एकोणचाळीस का बेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे.
नाही बेचाळीस.
तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा. हो, कोणा बी सोडू दादा, संपूर्ण उधार आहे दादा.
संपूर्ण बाई माणसाची पूर्ण आणि उदार व्यवहार झालेला आहे आपल्याला. बरोबर. तर मित्रांनो, फक्त दहा रुपये बेण्यावर बेचाळीस हजारचा व्यवहार केलेला आहे आपण.
आज दहाच रुपये बेनं दिलेले दादा त्यांनी फक्त. हो हो, संपूर्ण कामाला.
संपूर्ण कामाला चालू आहे बैलजोडी, बाई माणसाची आपली गॅरंटी असणार आहे. बरोबर. नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज चौदा पंधरा बैल आहे दादा.
चौदा पंधरा बैल आहेत.
हो, बाज भरतोय दादा आता बाजार.
कसा आहे बाजाराचा मग? आता सुरुवात झालेली बाजाराचा, ते पुढचे बाजार चांगले भरणार आहेत.
हो, चांगले भरणार.
आणि बरेच शेतकऱ्यांचे आम्हाला कमेंट होता की तुम्ही पारोळा बाजार का दाखवत नाहीत?
हा हा,
कारण मित्रांनो, बाजार जसा पाहिजे तसा भरत नव्हता. आता कंटिन्यू आपल्या बाजाराचे चॅनलला आपण व्हिडिओ टाकणार आहेत. तर जर कोणाला या ठिकाणी चांगल्या जोड्या खरेदी करायची असेल तर आपण निखिल पाटील यांचा नंबर टाकलेला असो. तर किती आणलेले आहेत आपण आज?
चौदा बैल आहेत दादा आजची.
चौदा. कुठली खरेदी आपली आजची?
बाकी खेड्यावरची दादा, बाकी तळोद्याची, शिरपूरची.
बरोबर. तर ही जोडीची किंमत काय लावली मग आपण?
यांचे सांगायला नव्वद हजार आहे दादा,
सांगायला नव्वद हजार रुपये आहेत. काही द्याय घ्यायला कसे होतील?
सत्तरला देऊन टाकू दादा.
सत्तर पर्यंत.
हो, ते सांगायचे नव्वद बिव्वद.
बरोबर. काही मागणी केली कोणी शेतकरीने?
हा मागताय साठला पासष्टला.
साठ पर्यंत किंवा पासष्टला.
हो, दाताला करतात दादा दोन्ही.
दाताला कसे आहेत माही?
हो, लोखंड्याची गॅरंटी राहील दादा.
दातालाही करतात तेच फुल गॅरंटी एकदम बाई माणसाची.
हो, कोणी बी सोडू दादा, उधार देऊ.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून निखिल पाटील यांचा नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला बरोबर
आपण जिथून आणतो तिथूनच सांगतो दादा. हा, लोकांवाने नाही आपलं आलं.
खरे बात आहे जे येते. तर मित्रांनो, तर तुम्ही येऊ शकतात. खिल्लार जोडे मित्रांनो, मोठ्या मापाचे जोडे लोखंडाला पण चालू आहे, संपूर्ण कामाला चालू असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून हजार दोन हजार रुपये कमी होणार आहेत.
शंभर टक्का कमी होते.
बाकी दाखवा बरं अजून मित्रांनो, इकडे पण ही जोडे. हिची काय लावली मग?
जे सांगायला बावन्न हजार आहे दादा. हो, दे टाकू पंचेचाळीस बेचाळीस पर्यंत.
बावन्न हजार रुपये. द्यायला कसे होतील? पंचेचाळीस किंवा बेचाळीस पर्यंत.
हो, ऑफर आहे आज फक्त संक्रांतीचे नाटमुळाला पाहिजे दादा.
बरोबर आहे. हे बाजूचे गोरे
माझी यांचे सांगायला पंचावन्न आहे दादा.
पंचावन्न हजार.
हो, आदत आहे आदत.
दाताला काय दोन दोन आहे का? आदत आहे?
हो
आदत आहे का अजून आहे? मित्रांनो, आदत आहे दोघी. सांगायला पंचावन्न आहे, द्यायला पंचेचाळीस पर्यंत आहे.
हो, पंचेचाळीस. हो, ते त्रेचाळीसला देऊन देऊ.
आणि कितीपर्यंत होतील फायनल? त्रेचाळीस पर्यंत होतील.
हो,
बाकी कोणते अजून?
हे पण आदत गोरे मित्रांनो दोन, एक सिंगल एक.
हा एक सिंगल आहे दादा.
कसं आहे द्यायला?
याचे सांगायला बत्तीस हजार आहे.
सांगायला बत्तीस आहे आणि द्यायला सत्तावीस पर्यंत.
हो, सत्तावीसला देऊन देऊ. हो, यांचे सांगायला पंचावन्न आहे.
ही जोडीचे सांगायला पंचावन्न आणि द्यायला पंचेचाळीस पर्यंत.
हो, पंचेचाळीस पर्यंत देऊन देऊ.
काही मागणी केली यांनी?
हा मागताय चाळीसला.
चाळीस पर्यंत मागू राहिले मित्रांनो. संपूर्ण काम चालू असलेल्या बैल जोड्या त्या. बाकी आणि कोणते आहेत?
हे दोन्ही दादा.
हे पण इकडे आहेत. यांचे काय लावले?
यांचे सांगायला पंचावन्न.
सांगायला पंचावन्न आणि द्यायला फक्त पंचेचाळीस पर्यंत, म्हणजे एकदम रिजनेबल किमती आज, एकदम शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये.
हो, पंचेचाळीसला देऊन देऊ फायनल. हो, एकदम रिजनेबल. हो,
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव निखिल पाटील, मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट नव्वद अकरा नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी
कधी पण घरी पण आले तरी पण आपल्याला कधी पण कॉल करा, चांगलं भेटणार आहे.
आता यांचे पुढचे बाजार आपले टाईट भरणार एकदम.
हो,
बरोबर. तर मित्रांनो आता जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल,
अजून एक महिन्यानंतर उच्च बैल या लागून जातील दादा, इथे गर्दी पाहणार नाही.
चांगले बैल येतील आता. बरोबर, बाजार चांगले भरतील म्हणजे आता. तर आपली घरी पण दावा नसेल, शेतकरी मध्ये पण आला तरी मध्ये पण भेटतील.
हो, कधी पण या, केव्हा पण या.
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या आहेत. तुम्हाला जर चांगल्या जोड्या खरेदी करायच्या असेल शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये, तर त्या येऊन येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपण निखिल पाटील यांचा नंबर टाकलेला असो. संपूर्ण जोड्या तुम्हाला एक दोन गोरे पण दाखवलेत आपण चॅनलच्या माध्यमातून. तर या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
अचानक.